सहकार चळवळ वाढायची असेल तर विश्वासार्हता आणि पारदर्शकता महत्त्वाची असते. Kolhapur ही सहकाराची जननी असून सहकारातून समृद्धी साधण्यासाठी सहकाराची मूलतत्व पतसंस्थांनी जोपासली पाहिजेत, असं आवाहन करवीरचे सहाय्यक निबंधक प्रेम राठोड यांनी केलं. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या विश्वास सहकारी पतसंस्थेच्या रंकाळा शाखेच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं विश्वास सहकारी पतसंस्थेची 10 वर्षांपूर्वी स्थापना करण्यात आली आहे. उत्तम कारभाराच्या बळावर या पतसंस्थेच्या विविध गावांमध्ये शाखा सुरू होत आहेत. Kolhapur आतील रंकाळा इथल्या केदारलिंग बेकरी समोरील साकोली संकुलामध्ये 5व्या शाखेचा शुभारंभ झाला. पतसंस्थेच्या कामकाजाला करवीरचे सहाय्यक निबंधक प्रेम राठोड यांच्या हस्ते सुरुवात झाली. Kolhapur जिल्हा सहकारामुळे समृद्ध झाल्यानं Kolhapur ही सहकाराची जननी म्हणून राज्यात नावलौकिक आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून लोकांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी संचालक मंडळानं प्रयत्नशील राहावं, असं आवाहन करवीरचे सहकार निबंधक प्रेम राठोड यांनी केलंय. दरम्यान संस्थेला नियमित अवर्ग ऑडिट दर्जा मिळाला असून व्यावसायिक कर्जदारांना कमीत कमी व्याजदरानं कर्ज पुरवठा करणार असल्याचं संस्थेचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास पाटील यांनी नमूद केलं. संस्थेचे जिल्हा कार्यक्षेत्र असून कोतोली प्रधान कार्यालयासह पोर्लेतर्फे ठाणे, कळे तसंच कोपार्डे इथं स्वमालकीची संस्थेची शाखा आहे. संस्थेकडे 20 कोटीच्या ठेवी जमा झाल्या असून लवकरच 25 कोटीच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करणार असल्याचं चेअरमन यशवंत पाटील यांनी सांगितलं. नूतन शाखेला शुभेच्छा देण्यासाठी विविध मान्यवरांनी गर्दी केली होती. यावेळी अध्यक्ष यशवंत पाटील, उपाध्यक्ष बबन कांबळे, RS Patil, Sanjay Jambhilkar, Sagar Chougule, Namdev Patil, Balwant Powar, MS Desai, Mahesh Kumbhar, Mayur Gaikwad, AK Patil, Gajanan Patil उपस्थित होते.